ऑडिओ चेक कर.
चलो रोल एव्हरीवन.
अजून
नाना भाऊ, अ, बदलापूर प्रकरणाचा जो आरोपी होता त्याचा एन्काउंटर झाल्याची माहिती समोर येत आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे तुमची या संदर्भात?
या घटनेमध्ये जे काय ऐकायला मिळतात की त्यांनी पोलिसांची बंदूक हिसकून स्वतःच खुदकुशी केली, पोलिसांच्या झटपटीमध्ये त्याच्यावर एन्काउंटर झाला, अशा पद्धतीच्या बातम्या पुढे येतात. अजूनपर्यंत याच्यामधले सगळे आरोपी पकडले गेले नाही. या घटनेला महिनो महिने उलटले आणि आरोपी कुठे गेलेत बाकीचे ते त्यांचा पता नाही. आता योगायोगानं या शाळेचे संचालक मंडळ हा आर एस एस आणि बीजेपीचा असल्यामुळे
अहो, पोलिसांच्या याच्यामध्ये निष्काळजीपणा दिसतोय का? ज्या कुठेतरी बंदूक हिसकावून.
काही नाही, याला मूळ प्रश्न पोलिसांचा निष्काळजीपणा कुठेही नाही. त्यांना आमचा आरोप अनेकदा राहिलेला आहे. ती वस्तुस्थिती अशी आहे की पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या सगळ्या या या सगळ्या घटनेच्या मागे त्यांचा हात आहे. ते काय काय ऑर्डर देतात, काय काय करतात, त्याची सगळी माहिती आमच्याकडे आहे. त्यामुळे पोलिसांचा निष्काळजीपणा नाही, पोलीस महासंचालक आणि सरकार या सगळ्या दोघांचाही याच्यामध्ये सहभाग आहे. आणि आज Maharashtra मध्ये कोणालाही आता यांच्यावर भरोसा राहिलेला नाही आणि म्हणून आमची जी मागणी आहे ती रास्त मागणी आहे. अशा घटनेमध्ये न्यायालयीन चौकशी होते, पण आज आम्ही मागणी करतोय की उच्च न्याय माननीय उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांच्या माध्यमातून ही सगळी चौकशी व्हावी आणि जेणेकरून एकही आरोपी सुटू नये, कारण या घटनेला कोणालाही पाठीशी घालायचं काम झालं नाही पाहिजे. ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. Thank you.
हो, हिंदी.